नमस्कार, स्वागत आहे आपलं आपले बदलापूर या वृत्तवाहिनीमध्ये. आपला मॉर्निंग वॉकच्या ग्रुपने आज या ठिकाणी जो कार्यक्रम केलेला आहे वस्त्रदान, जे भरपूर वस्त्र या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर त्या ग्रुपचे ॲडमिन किशोर आचार्य आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलूया. तर तुम्हाला म्हणजे कसा सुचलं किंवा कशा प्रकारे हा कार्यक्रम करताय?
अहो, गेल्या वर्षी पण हा असा प्रकारचा कार्यक्रम आम्ही गेल्या वर्षी साधारण जूनच्या अलीकडे आम्ही इथे राबवला होता असा की वस्त्रदान करायचं. आपण कुठेतरी बऱ्याचशा संस्था अशा नेऊन देतात, तर आपल्याकडे ते आम्हाला असं समजलं की आपले नगरपालिका अशा प्रकारचा उपक्रम राबवते, तर मग आम्ही त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी चांगला प्रतिसाद
मॉर्निंग वॉक ग्रुप कात्रप तलाव बदलापूरच्या सदस्यांनी आयोजित केलेल्या वस्त्रदान उपक्रमात स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
दिला की वस्त्रदान न्यायचे. तर त्या अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, मी त्यांचे खूप आभार मानतो. दोघंही अधिकारी साहेब या ठिकाणी आले, त्यांचं मी खूप आभार मानतो की ह्या आमच्या उपक्रमाला त्यांनी सहकार्य केलं. धन्यवाद.
रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या संकल्पनेवर भर देत स्वच्छता निरीक्षक विलास मुठे यांनी या उपक्रमाचे महत्त्व सांगितले.
माननीय मुख्याधिकारी मान्य श्री मारुती गायकवाड तथा प्रशासक यांच्यातर्फे आपल्या ग्रुप कुलगाव बदलापूर कात्रप या विभागातील सर्व नागरिकांचे आभार मानतो की त्यांनी हा उपक्रम खूप छान केला आहे. ज्या वस्तू आपण ज्या वापरत नसलेल्या, म्हणजे कोणत्याही असो, ज्या आपण जे नेहमी जीवनात ज्या उपयोगी करतो त्या ज्या वस्तू आपण रस्त्यावर न टाकता त्या कोणाला उपयोगी येतील या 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 हेतूने ज्या नगरपालिकेने जे उपक्रम राबवला आहे 3R, reuse, reduce आणि रिसायकल, यामध्ये ज्या रियूजमध्ये होणाऱ्या वस्तू ज्या आहेत, कपडे म्हणा, खेळणी, पुस्तके किंवा इतर वस्तू ज्या नागरिकांना त्यांच्या रोजच्या जीवनात उपयोगी पडतात, त्या तुम्ही आम्हाला नगरपालिकेस दान केल्याबद्दल मी तुमचं सर्व मॉर्निंग ग्रुपचं.
समाजसेवेचा उत्तम आदर्श ठरलेला हा उपक्रम गरजूपर्यंत मदतीचा हात पोचवणारा ठरला आहे.
तलाव ज्येष्ठ नागरिक मॉर्निंग वॉक ग्रुपचा धन्यवाद मानतो आणि नगरपालिकेतर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी ज्या वस्त्रदानाचा जो काही उपक्रम राबवला आहे ते नुसतं वस्त्रदान न करता एक स्वच्छतेकडे एक पाऊल पुढे टाकल्यासारखा विषय आहे खरं म्हटलं तर. त्यामुळं मी मॉर्निंग वॉक ग्रुपचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.